तुला मी सांगू र काय, कपिला माझी चुकली र गाय, सुद्या तुला मी सांगू र काय. ये आहा ये कपिला माझी चुकली र गाय, सुद्या तुला मी सांगू र काय. कपिला माझी चुकली र गाय, सुद्या तुला मी सांगू र काय. कपिला
माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय.
अरे सुद्या तुला मी सांगू र काय, कोणत्या वनात गाय भेटली ते नाही. सुद्या तुला मी सांगू र काय. अन कपिला माझी अरे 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 कपिला माझी सुद्या, कपिला माझी चुकली र गाय, सुद्या तुला मी सांगू र काय. कपिला माझी चुकली र गाय, सुद्या तुला मी सांगू र काय.
कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय.
आहा हाक तुझी रे येता कानी, धडधड झालं या माझ्या मनी, धडधड झालं या
या माझ्या मनी, धडधड झालं या माझ्या मनी.
मी फिरतो होतो वनी, तसा आलो र मी परतुनी, तसा
आलो रे मी परतुनी, तसा आलो रे मी परतुनी.
तुझ्या जोडीला तुझ्या मी आहे, तुझ्या तुझ्या जोडीला तुझ्या मी हाय. कपिला माझी, अरे कपिला माझी, अरे कपिला माझी चुकली र गाय, तुझ्या तुला मी सांगू र काय. कपिला माझी चुकली र गाय, तुझ्या तुला मी सांगू र काय.
कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय.
अन तुझ्या तुला मी सांगू र काय, कोणत्या वनात गाय भेटली ते नाही. तुझ्या तुला मी सांगू र काय, कोणत्या वनात गाय भेटली ते नाही. अरे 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 सुद्या कपिला माझी, अन कपिला माझी, अन कपिला माझी चुकली र गाय, तुझ्या तुला मी सांगू र काय.
कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, उद्या तुला मी सांगू रे काय.
अरे त्याला काय झालं माहितीये?
काय र?
अरे मी सकाळी असा बसला होता.
कुठं?
अरे घरी घरी बसला होता आणि गावकर माहितीये?
अरे मेला असा सांग ना. हा. अरे हा, आता खालचा लवकर त्याचा काय र?
हा, अरे तो आणि त्याची बायको.
तो आणि त्याची बायको, त्याला तू काहीतरी केला ना?
हा, अरे नाही, मी काय केलेलं, मी काय नाही केलेलं.
मग झाला तरी काय?
ते आली ना माझ्या घरी.
हा.
अरे आली तर आली, नुसती कसा कसा भांडो.
कचा कचा भांड.
अरे कसा कसा भांडो.
अरे पण काय केलास तरी काय?
अरे मी काय केलेलं नाही.
हा मग?
त्याची बायको काय म्हणते, तुमच्या बैलाला आमच्यांचा खाल्ला नाही.
हा. अरे काय खाल्ला नाही?
अरे तुमच्या बैलाला आमच्यांचा खाल्ला नाही.
अरे मेल्या, काय खाल्ला नाही?
अरे हा प्रश्न मला पडला, हा मला प्रश्न पडला.
हा मग तास सांग. हा.
नंतर विचारला नक्की झालाय तरी काय?
काय झाला काय?
अरे तुला तो मला माहिती आहे.
हा. अरे हा, त्या लांजातला मला ना
अरे शेफांड्या बसला मला.
शेफांडातला.
अम्मा
अरे मला त्याची असली असली वांगी आहे.
त्या आईला तुला मला माहिती
अरे या लांजा गावाला माहितीये.
काय बोलतो?
अरे कुणाचा लग्न असू दे नाही तर कुणाचा हलत असू दे, त्या वांग्याशिवाय पार लागत नाही बघ.
हा हा, मग एवढा काय फेमस आहे?
हा बघ, मेल्याच्या तोंडाला पाणी सुटलं बघ.
काय बोलतो?
हा बघ.
अरे तो वाईंगा वसाड्या खाल्ल्यान कधी मलाच नाही माहित.
हा. हा मग झाला काय?
अरे परवा टाऊनला शान काढायला गेला.
हा.
अरे शान काढायला गेला, शान कमी वर वांग्याच्या बिया जास्त.
इकडे इकडे इकडे.
हा, बोल.
अरे त्याचा बाळ तुझ्याच बाईला जाणार रे.
काय तुला बरं माहिती र?
अरे अख्ख्या ह्या निवसर वाडीला माहितीये.
काय?
अरे वाडीत तुझाच बैल आहे हौशी.
अरे जा मावशी, जा मावशी.
अरे अगदी त्या मालकावर गेलाय बघ.
मालक त्यातला नाही आहे, मालक नाही त्यातला.
हा मग? मग पुढं काय झाला?
तर काय सांगायला माहिती आहे?
हा.
नंतर मला आठवण झाली, अरे त्याच्या गायला पहिला पाडाय ना.
कसली? हा.
अरे माझ्या पहिल्यापासून झालेला.
हा मग तू काय बोललास काय पुढं?
अरे हाच मुद्दा मी उचलून धरला, हाच मुद्दा उचलून धरला आणि बोललो, उद्यापासून तुझ्या गायच्या टेचमीसाठी माझा बैल घेऊन गेलीस, कायमची टेचमीन बंद करून टाकीन,
काय सांगतोस? हा. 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 अरे तू तर याला विषयच संपवलास.
कायमची टेचमीन बंद करून टाकीन.
अरे मग हे, अरे ती गावकरी बोलली काय मग तुला?
हा, अरे गावकरी काय बोलली नाही आणि ती रड घेतला तिनं.
हा मग? आणि
अरे रडायला लागली.
अरे काय म्हणते काय मधी?
ओ पेंद्या, ओ पेंद्या, ओ पेंद्या भाऊ, मी एक नाही दोन नाही.
यंद्या भाऊ. हा. मग?
अरे मला आलेला राग.
हा हा.
ती नंतर म्हणते काय माहिती काय?
काय रे?
ओ पेंद्या भाऊ, उद्यापासून तू आणि तुझा बैल पाहिजे तेवढी वांगी खा, पाहिजे तेवढी वांगी खा, पण माझ्या गायची टेचमेंट बंद करू नका.
हा. हा. अरे अरे. हा. यालाच रे ट्रीटमेंट करते ना.
मग टेचमेंट नाही.
मग झाला? हा.
नंतर काय झालं माहितीये?
काय?
मी मी तिच्या पाया पडलो.
हा.
बाबा काय त्या बैलान खाल्ला नाही तर हप्ताभर बिया काढतोय, आणि तीच वांगी जर मी खाल्ली तर मी किती बिया काढीन?
हा. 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 तर तू वांगे.
मग अरे मला घरात हाकलून देतील. मग
अरे
अरे
हा?
हा.
झाली काय तुमची टेस्टिंग?
टेस्मिन बंद झाली, प्रोडक्शन जाम चालू.
आय
ते सोड, इकडे सांगतो य.
हा हा
काय रे?
वाकड्या, देवानं आपल्याला कोणती कामगिरी सांगितली ती सांग याला.
हा मला पण काय आठवत नाही. आठवली तर सांग बाबा.
सांग सांग.
सोळा ससर आणि सोळा काय?
अरे मी येणार.
ए तुला ससर काय म्हणतो? ए तू सांग, तू सांग मला, तू सांग,
मी सांगतो, तुझ्यान का होणार नाही. नुसता खायचा लढा तुला माहिती आहे.
बस सांग, तूच सांग.
तू सांग.
सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा मिळून मथुरे बाजारात चाललाय.
हा
हा
पण गवळणी हात कुठं?
अरे थांब ना, दाखवतो. बघा माझ्या बोटाकडे बघा.
अरे तुझ्याच बोटाकडे बघणार, तुझ्याच.
या बघा, या बघा, गवळणी येत आहे.
अरे पेंड्या, अरे मी हा दाखवतो काय?
हा दाखव मला, दाखव पहिला. तू नक्की आम्हाला दाखवतो सरी काय?
अरे गवळणी,
तुझ्या गवळणी तू फक्त डोंगरात दाखवतोस आम्हाला.
अरे तू काय सांगितलं? माझ्या बोटाकडे बघा.
तुझा
अरे मग बोटाकडे, हाताच्या बोटाकडे.
अरे तुझा बोट इकडे गेला तर आम्ही बघणार कुठं?
आता परत बघा,
काय नाही तर इसकटावून दाखव.
आता तुझ्या बोटाकडे बघणार.
तू इकडे याय.
हा
विषय भरकटवशील. या बघा आता गवळणी.
अरे हा गेला थांबा एक मिनिट. हाय हाय नाव घेते.
हॅलो
काय झालं चालेल
अनिल गोविलकर, माननीय श्री अनिल गोविलकर साहेब यांच्याकडून खास मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे.
ऐका, केरीचं पान टारा टारा फाटत, ऐकताय ना? ते हाय दिसत नाही. केरीचं पान टारा टारा फाटत. अनिल साहेबांचं नाव घ्यायला मला लाज वाटते.
चला.
तसेच रसिक प्रेक्षकांच्या मनापसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे श्री मनोज दत्ताराम मांजरेकर, श्री मनोज दत्ताराम मांजरेकर, ग्रेनाइट प्लास्टर मिस्त्री, ग्रेनाइट प्लास्टर मिस्त्री यांच्याकडून खास गवळणींसाठी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलं आहे. तसेच कुमारी आर्या आणि कुमार आर्यन पाडावे, कुमारी आर्या आणि कुमार आर्यन पाडावे यांच्याकडून खास गवळणींसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच जय हनुमान वडापाव सेंटर, जय हनुमान वडापाव सेंटर, जगदीश धाडवे, जगदीश धाडवे यांच्याकडून खास गवळणींसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद रसिको, धन्यवाद.
ए वेडे
बाई, हा काय प्रकार?
बाया, हा प्रकार नाही, भावना आहे, भावना.
प्रकार हाय.
अगं भावना आहे.
अरे प्रकार हाय.
अगं भावना आहे.
अरे भावना नाही आली.
हा वाईट बघितलं टाकीन जा नाहीसा करून चल बाई. ए वेडे,
मी वेडी.
लाडके बहिणीचे पैसे आलेच वाटत. मी काय तुझ्याकडे मागत नाही आहे.
मग कशाला मोठी मोठी बोलतोस?
मी काय म्हणता म्हणून ह्या करामलीला कोण आहे तरी कोणता
हा म्हण. हा काय?
नाही हा?
अरे त्याची मोठी स्टोरी आहे बघ.
काय ग,
गेल्या वर्षी ना त्यांना धुलपाटला.
काय सांगतेस तरी काय?
आई देवा शपथ.
हा
अरे त्याला काय काय लावला मी, बेसनाचा पीठ, कुठल्या कुठल्या पावडरी, कुठलं कुठलं साबण, घासून घासून घासला तरी काय गेला नाही बघ.
हा हा हा. ह्याच्यावर माझ्याकडे एक उपाय आहे बघ.
काय रे काय
इकडे ये. गरम चुलीतली राख घे, हाच कपाडाला.
बस काय हा बघ काय म्हणतो तुला, काय म्हणतोस काय?
हा बघ कसा असा असा उजळेल बघ कसा. हा
तू मला काला म्हणाला
आता तुलाच म्हटलं ना.
तुझ्या रेट्या तमाशा पण घे याला.
ये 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 शाप गेला बघ, वासाला गेला की.
ए अरे अरे ह्याला काय झाला
याला झाला काय? मला काय माहित, गेला तर बरा होता.
काय माहित, बघ कसा पडलाय तो. बघ बघ, अरे त्याची नाडी चेक करून बघ.
नाही बघ बोलतोस. अरे आता बघतो मी.
बघ
थंडीतून अशा नाड्या बांधतात. नाडी बघतो हा. थंड आहे, जाम थंड, गाराटलाय.
गंड्या, ऐकाय
गेला वाटत,
हा आवाज पण देत नाही.
गेला. नाडी बघ.
ए गेला वाटतो.
अरे तू केलास काय?
आणि नाडी बघितली आणि
कुठली? अरे मेला, तुला मी हाताची नाडी बघायला सांगितली होती.
वाचायला इकडं सांगायचं, मी त्याची नाडी बघितली. तू थांब, आता उठल मग कसा
तू काहीतरी आयडिया लाव.
नाडी लावू.
हा
अरे हया बघ कोणत्या कोवल्या पोरी. तुला मागापासून मी उठवतोय पण तू उठत नाही.
काय झालं पेंद्या?
हा
अरे जंगला बैल असा आतमध्ये गेला होता.
हा काय?
अरे बघता तर काय अरे मेला करा दिला बॉल. अरे नुसता कालो काला डोल्यावर.
अरे देवा,
अरे ही काय माझ्या जबाबदारी व्हायची नाही.
हा आणि मी आहे कशाला?
अरे म्हणून तुला बोलवलाय.
आम्ही जाता ना, सावका जाता.
काय तर चौकात जा.
वाकड्या बाबा ये तू इकडं, जाऊ दे त्याला.
हा तू जा तिकडं.
माझ्या का व्हायचं नाही.
ए मावशे उभे राहा का.
कोण रे तू?
मी दोन, अगं दोन.
कोण? दोन कोण?
अगं तो वाकड्या मी पेंद्या.
होय काय?
हा मावशे तुला इकडून जाता येणार नाही.
काय काम काय काढलास? का रे?
अगं तिथून हुकम माय.
होय होय.
मग
तरी काय तुला काय पाहिजे ते सांग पहिला आधी.
मागितला तर देशील, पण तू घेतलास काय आहे?
मी होय, मी घेतला स्टँड.
हा काय यार?
स्टँड स्टँड तुला नवीन आला वाटतं.
अरे तेव्हा सांगताय गेल्या दोन महिन्यापासून माझ्या कावलात चार भाऊ घालणार माझा बैल दोनच भाऊ का घालतो, दोनच भाऊ का घालतो?
हा
तर मायला तूच तोडते वाटत शान.
नाही नाही, का नाही, तुला काय पाहिजे होतं ते सांग. ते राहू दे, ते राहू दे, ते ते राहू दे.
तू सांग, बाई सांग.
काय
माया
Oh no!
मला कोण बघताय? बोलतच नाही.
तुला काय करायचंय? बोलत नाही तर.
मला सांग, पंधराशे रुपये आलेत काय?
पण तुला करायचं काय? पंधराशे रुपये माझ्या खात्यात येतील ना.
अगं ही म्हैस बघ पंधराशे रुपयावर कशी उड्या मारते.
काय पण काय बोलतोस?
अगं मावशी बोललो तुला मी.
मावशी बोललास होय? मी ऐकलं कमी असेल मग.
मावशी, तुला म्हैस पण म्हणाला तो.
मग बोलला
ए मावशी बोललो.
खरं बोलतोस ना?
हा मग
नाही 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 नाही, तो म्हैस म्हणाला. मी मागाशी तुला म्हणाली होती म्हैसच आहेस तू.
ते राहू दे, ते राहू दे, ते ते मागून सांगतो.
मावशी मागितला तर देशील.
हा तुला काय पाहिजे ते सांग. मागून पाहिजे, पुरी पाहिजे,
ए मेल्या, हा काय मला दाखवायला आणला काय?
यार कसा पण घेईन.
काय पाहिजे काय?
हा हा
ये, ये. अरे पोरीनो, त्याला बांधून पण द्या आणि सोडून पण द्या. काय द्या तिच्या.
काय काय
काय रे, तुला शहाणपणा करायला सांगितला कोणी होता?
काय सांगू, त्या बारग्या पोरान वसाड्या मारला नाही ना, अरे पाठचा भाग सून करून टाकला.
हा याच्यात पण काय कामगिरी झालेली नाही.
नाही झाली कामगिरी.
आता ए सुदाम्या, तू चल आमच्या सोबत.
हा
चला आपण तिघं पण जाऊन बघूया.
झापूक झुपूक करून टाकू आज.
नाईसा करून.
हॅलो, धन्यवाद रसिका हो, धन्यवाद. आपल्याच मनपसंतीतून आलेला पारितोषिक असं आहे. मान्य श्री सुरेश कारकर राहणार सावर्डे, मान्य श्री सुरेश कारकर राहणार सावर्डे यांकडून खास गवळणीसाठी पाचशे एक रुपयांचं पारितोषिक आलं आहे. तसेच मान्य श्री रमेश गोडबरे, मान्य श्री रमेश गोडबरे यांकडून खास मावशीसाठी दोनशे एक रुपयांचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे मावशीने नाव घ्यायचं आहे. तसेच कौस्तुभ वाघे व आरोही आरोही वाघे, कौस्तुभ वाघे व
ए मी जाऊन येतो.
जाऊन ये बरोबर हा मग.
ए! त्या पोराला लांब कर.
झाला काय? हा
अरे मेला कालो घेतोय.
बघू तिकडे बघ.
बाय बाय, त्याला लांब कर.
ये ये मावशी,
काय काय
अगं हा रानटी सौंदर्य आणलास तरी कुठून आहे?
काय रानटी सौंदर्य नाही, आमच्याच गावचं आहे. तू तो तू टेन्शन नको घेऊ अजिबात.
अगं त्याला नेले तर हे बाजार भरणार कसं? अगं सर्व उठून जातील.
ते आम्ही बघू, आम्ही काय करायचं ते.
अरे पेंद्या, हा लट्टू मोठा बाबा कोण?
हा तू कुठे बाबा नाही आहे अरे बाबी आहे ती.
मग कोण? ही बाबी बसलेली का नाही ती?
हा अगं मावशी तू बसलीस का नाही?
अरे मी बसत नाही रे बाबा.
काय बसत नाही?
काय सांगतो?
नाही.
मी काय म्हणतो आज हिला नाचवूनच बसू.
हा काय तर तूच गाणं बोल.
मी म्हणू
कधी परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, कधी परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, कधी परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार.
पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार.
परत घे, परत घे, परत घे.
हा
अरे हा बुवा धडपडतोय.
त्याला तुला जमत नाही.
तू व्यवस्थित घे रे.
हा व्यवस्थित घे जा. परत घे. आता बघ.
अरे देवा, दमली वाटते.
हा?
बसली एकदाची. तुझ्यात दम आहे रे.
मग जाम जमाय मग हा
आमच्या जामच पावर आहे तुझ्या. ए काय जाऊया आता?
थांब.
अजून आता काय झालाय?
मग मावशी आहे.
काय रे?
अरे मेल्या रे, होतंय काय तुला?
खाण्यामुळेच आहे मला. मावशी
अरे असा काय करतो सदा, म्हणजे असा होतं काय नाही.
तुला एक विचारायचं हाय.
काय काय?
अगं तुझ्या मापाची कापड भेटलं तरी कुठं?
काय म्हणालात?